महायुतीमध्ये मुंबई उत्तर पश्चिम लोकसभेच्या जागेवरून वादाची चर्चा सुरू असतानाच दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी आपल्या उमेदवारीची उमेदवाराची घोषणा केली. उत्तर पश्चिममध्ये उद्धव ठाकरेंनी amol kirtikar यांच्या नावाची घोषणा केली. त्यामुळे ही जागा शिंदे गटाकडे गेल्यास आणि गजानन कीर्तिकरांना पक्षानं उमेदवारी दिल्यास उत्तर पश्चिम मतदारसंघात बाप विरुद्ध बेटा असा सामना पाहायला मिळू शकतो.
आणि उमेदवार सुद्धा मी तुम्हाला दिलेला आहे. काय आहे ना?
अमोल भैया भावी खासदार अमोल भैया.
खास कौतुक करतो, कारण ज्या मानसिक एका अवघडलेल्या परिस्थितीतून तो जिद्दीने उभा राहिलेला आहे त्याच्याबद्दल मी सगळ्यांसमोर त्याचं कौतुक करतोय.
तर मुंबईच्या उत्तर पश्चिम मतदारसंघातून amol kirtikar हे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत आणि जर शिंदे गटाने गजानन कीर्तिकर यांना संधी दिली तर बाप विरुद्ध बेटा असा सामना तिथे रंगण्याची शक्यता वर्तवली जाते. वळूयात पुढच्या बातमीकडे. भाजपला लग्नालाही बोलावू नका, ते लग्नात येऊन पुरणपोळी खातील आणि नवरा बायकोत भांडणं लावून जातील असा घणाघात उद्धव ठाकरेंनी केला. मुंबईतल्या अंधेरीमध्ये ठाकरेंची जाहीर सभा पार पडली आणि त्यावेळी ते बोलत होते.
भाजपाची फार वाईट खोड आहे. म्हणजे मी एका भाषणात, कदाचित दसऱ्याच्या भाषणातच बोललो असेल की यांना कधीही कोणत्याही चांगल्या कार्यक्रमात कोणी बोलू नये, लग्नाला तर अजिबात बोलू नये, कारण हे येतील लग्नाच्या पंक्तीत बसतील, मस्त श्रीखंड वरण भात पुरी खातो बरे, होरपळून खातील. किती पोळ्या खाल्ल्या? पुरणपोळ्या पंचवीस, पंचवीस पोळ्या खातील, ढेकर देतील आणि नवरा बायको भांडणं लावून दुसऱ्या पंक्तीत जेवायला जातील.